श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर. स्वामींपासून भक्त किती लांब राहिला पण स्वामींचं लक्ष त्या भक्तावर असायचं. स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेखाली बसलेले होते आणि एक जनाबाई नावाची एक साठ वर्षाची स्त्री स्वामी पुढे आली. तिला डोळ्यांनी काहीच दिसत नव्हतं. स्वामी कसे दिसतात फक्त स्वामी भक्तांकडून स्वामींचं वर्णन तिने ऐकलेलं होतं. त्या वर्णनाप्रमाणे ती स्वामी समोर आली होती. डोळे तिला दिसल्यामुळे डोळे तिचे मिटलेलेच होते. पण स्वामी जवळ ती जेव्हा उभी राहिली तर स्वामींचा लख प्रकाश त्या डोळ्यावर पडलेला होता. स्वामी जवळ बसली आणि स्वामींची सेवा करू लागली. त्या दिवशी स्वामी महाराज कोणाशी बोलत नव्हते. महाराजांचा चमत्कार काय घडला होता भक्तांना माहित नव्हतं. अक्कलकोट मध्ये प्रत्येक भक्ताला वाटत होतं स्वामींजवळ जर कोणी आलं तर स्वामी महाराज काय चमत्कार करतील, भक्तावर कोणती कृपा करतील. ही कृपा पाहण्यासाठी आणि स्वतःला आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक जण स्वामी समोर येत होता. ही म्हातारी आता स्वामींची कायम सेवा करू लागली होती आणि स्वामींचं लक्ष एक गुजराती ब्राह्मणाकडे लागलेलं होतं. हा गुजराती ब्राह्मण बीड जिल्ह्यामध्ये एक अग्निहोत्री नावाने तो राहत होता. हा गुजराती ब्राह्मण प्रत्येकाची निंदा करणं हे त्याचं काम होतं. रोजची आपली पूजा आटपल्यावर कोणी बी आलं, कोणी काही सांगितलं त्याबद्दल फक्त त्यांनी निंदा करायची, त्यामध्ये चांगला अर्थ कधीच काढत नव्हते. त्याला फार दिवसातून मुलगा होणार होता. त्याच्या पत्नीला दिवस राहिलेले होते आणि नववा महिना जवळ आलेला होता. त्याला आता चिंता लागलेली होती की आपल्या पत्नीचं बाळंतपण लवकर व्हावं आणि जे मूल किंवा मुलगी व्हावी ती आपण बघावी, बाप व्हावं, या आनंदात तो फिरत होता. एक दिवस दुपारची वेळ होती. दुपारच्या वेळेस तो बसलेला असताना एक ब्राह्मण दारापुढे चाललेला होता.
याला टिंगल करण्याची सवय असल्यामुळे यांनी त्या ब्राह्मणाला आपल्या जवळ बोलवलं. अहो महाराज, कुठून आला? त्यांनी सांगितलं, मी दक्षिणेकडून आलेलो आहे. मग इकडे कुठे? मला अक्कलकोट जायचंय. अक्कलकोटला सिद्ध पुरुष दत्त महाराजांचे अवतार स्वामी समर्थ महाराज अवतरलेले, मला त्यांच्या दर्शनाला जायचंय. काय स्वामी समर्थ कोण? तो त्यांची थट्टा करू लागला. तो बोलू लागला, अहो स्वामी समर्थ महाराज एक दत्त अवतार आहे, त्यांचं दर्शन घेतल्यावर अनेक जीवनाची पातक ही नाहीशी होत असतात, तर तुम्ही त्यांचं दर्शन घ्या, एकदा जाऊन या, मी आता त्यांच्याच दर्शनाला चाललो. तो जोर जोरात हसू लागला. हा गुजराती ब्राह्मण जोर जोरात हसू लागला आणि टिंगल करू लागला. अहो सर्व थोतांडे, कोण अवतार? हे सर्व ब्राह्मण देवाचे अवतार घेऊन येतात, लोकांना फसवतात, मला अशांवर विश्वास नाही. आणि तो त्यांची टिंगल करू लागला. टिंगल करत असताना ब्राह्मणाने सांगितलं, तुम्ही जर त्यांना मानत नाही तर त्यांच्याबद्दल अपशब्द सुद्धा बोलू नका. आपल्या जर चांगलं घेता येत नसेल तर आपण त्यांच्याबद्दल वाईट सुद्धा बोलू नका. तुम्ही त्यांची निष्कारण निंदा करू नका. स्वामींकडे गेल्यावर तुमचं नक्की चांगलं होईल, एकदा तुम्ही त्यांचं नामस्मरण घ्या. एक कधी लक्षात गोष्ट ठेवा, आपल्याला कोणती गोष्ट जमत नसेल तर विनाकारण कोणत्याही गोष्टीची निंदा कधीच केली नाही पाहिजे. दोन जावा होत्या, एका घरात एकत्र कुटुंब होतं. एकत्र कुटुंब असल्यावर स्त्रियांमध्ये दोन्ही वेगवेगळ्या घरच्या स्त्रिया असल्यावर किती गोडीत असो पण भांड्याला भांडं लागतं, कधी ना कधी कटकट होती. दोघींचे पती कामावर गेलेले होते आणि दोघींमध्ये वाद झाला. दोघींचं भांडण विकोपाला गेलं. लहान्या जावेने मोठ्या जावेला सांगितलं, मी तुमचं तोंड सुद्धा पाहणार नाही, मी शपथ घेते आजपासून मी तुमच्याशी बोलणार सुद्धा नाही, असं म्हणून तिच्या रूम मध्ये गेले, दार लावून घेतलं. मोठ्या जावेला वाईट वाटलं. ती आपल्या रूम मध्ये आली, दार लावून रडत रडता रडता विचार करू लागले, मी माझ्या जावेला लहान बहिणीसारखं सांभाळलं, ती आज मला बोलणार नाही अशी शपथ घेतली, त्याचं तिला वाईट वाटू लागलं. आणि थोड्याच वेळात दार वाजवलं, कडीचा आवाज आला आणि ह्या मोठ्या जावेने विचारलं, कोण आहे? त्या रडलेल्या आवाजात मोठ्या स्वरात आवाज दिला आणि बाहेरून आवाज आला, ताई मी आहे.
ही पटकन गेले, जावेचा आवाज ऐकला, दार उघडलं आणि तिला बोलू लागले, तू तर माझ्याशी बोलणार नव्हती अशी शपथ घेतली, मग का आली माझ्याजवळ? तर ती लहान जाव सांगू लागली, ताई मी तुमच्याशी भांडण केलं, पण भांडण केल्यावर मी जेव्हा माझ्या रूम मध्ये गेले, विचार करू लागले, माझ्या आईने मला सांगितलं तू कोणाशी भांडण केलं तर त्या भांडण केल्यावर त्या व्यक्तीची चूक लक्षात घेऊ नको, त्या व्यक्तीने तुझ्यासाठी काय चांगलं केलं हे आठव. मला लगेच आठवलं, माझ्या जावेने मला लहान बहिणीसारखं सांभाळलं, माझी चूक तिने प्रत्येक वेळेस सांभाळली. आणि एवढं म्हटल्यावर मोठ्या जावेचे डोळे भरून आले आणि तिने लहान जावेला पटकन आपल्या गळ्याशी भेट घेतली आणि दोन्ही जावा रडू लागल्या. सांगायचं तात्पर्य एवढं, जाव या दोन्ही आयुष्यात वेगळ्या घरच्या असतात आणि एका घरात काय असतात, त्यांचं मागच्या जन्मातलं नातं हे बहिणीचं असतं. ज्या बहिणी मागच्या जन्मात असतात त्या ह्या जन्मात जाव म्हणून येतात. आपण आयुष्यात कोणाशी थोडं सुद्धा वाईट झालं तर आपण त्याच्याशी दुरावा करून घेतो, त्याला लगेच आपण बाजूला फेकून देतो. कधीच कोणाला बाजूला फेकू नका. आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती येणार आहे, जाणार आहे, कोण केव्हा जाईल हे कळणार नाहीये. कारण की आपण कोणत्याही व्यक्तीला वाईट समजतो, बोलत नाही, पण ती जर व्यक्ती आयुष्यातून आपल्या जर गेली ना तर कधीच भेटत नाही. किती जन्म घ्या ती व्यक्ती आपल्याला कधीच दिसणार नाही. आपल्या आई बापांशी सुद्धा व्यवस्थित वागा. आई बापासारखं दैवत दुसरं कोणतंच नाहीये. हे आपलं प्रत्येक कहाणीमध्ये प्रत्येक कथेत सांगितलं जातं. कारण की आई बापासारखे बापासारखा सल्लागार कोणी नाही आणि आईसारखा गुरु कोणी नाही. आयुष्यात तुम्हाला रागवतील आणि जवळ तेच घेतील, आणि एकदा जर त्या आयुष्यातून गेले ना परत कधीच तुम्हाला दिसणार नाही. म्हणून आई बापाची कायम सेवा करा. कारण माझ्या आयुष्यातला एक प्रसंग असाच झाला. नाशिकला अक्कलकोटच्या पादुका आल्या म्हणून पत्रिका वाटायचं मी काम करत होतो. पत्रिका वाटता वाटता बहिणीचं घर जवळच होतं. मी सातपूरून दोनदा तीनदा गेलो. फक्त विचार केला बहिणीचं घर जवळ काय नाही, कायमचं जाणं एकदा तरी जावं. तर मी तिच्या घरी गेलो नाही. आयुष्यभरचा मला हा पस्तावा राहून गेलेला आहे. मी तिच्या घरी कायम जात होतो, पण त्या पत्रिका वाटायच्या वेळेस बहिणीकडे नंतर जाऊ, आपलीच बहीण हा विचार करत होतो आणि तिच्या घरी गेलो नाही. आणि ज्या दिवशी शिवलिंग इथं बनवत होतो त्यावेळेस मला माझी बहीण सोडून गेली. हा पस्तावा मी आयुष्यभर विसरू शकत नाही.
आज सुद्धा परतावा आहे तुम्हाला की माझ्या आयुष्यात जी माझ्याकडून चूक झालेली की मी जवळ असल्या माझ्या बहिणीला भेटू शकलो नाही, आता मी किती जन्म घेतले मी तिला कधीच बघू शकणार नाही, ती माझ्या आयुष्यातून निघून गेली. म्हणून सर्वांना विनंती, कोणाचं दुःख असेल, कोणी वाईट असेल, काही बोललं असेल, विसरून जा. प्रत्येक माणसाशी गोडीत राहा, कारण ती व्यक्ती जेव्हा जवळ असते तेव्हा आपल्याला किंमत नसते. जेव्हा ती सोडून जाते ना तेव्हा एक एक गोष्ट आठवतील, त्या गोष्टीचा फक्त पस्तावा असतो. म्हणून आयुष्यामध्ये माणसं जपायला शिका. एकदा तुम्ही माणसं जपले ना आयुष्यात फार पुण्यवान व्हाल. प्रत्येक गोष्ट भेटेल. माणसं जपले तर तुम्हाला सर्व काही मिळेल. म्हणून माणसं जपायला शिका. हा गुजराती ब्राह्मण असा टिंगल करत होता. या ब्राह्मणाने सांगितलं, तुम्ही स्वामींना मानू शकत नसाल तर स्वामींबद्दल वाईट बोलू नका. तो ब्राह्मण तिथून रागात निघून गेला. हा रागात गेल्यावर हा गुजराती ब्राह्मण खदा खदा हसू लागला. सायंकाळची वेळ झाली. सायंकाळच्या वेळेला त्याच्या पत्नीचं पोट अतिशय दुखू लागलं. पोटामध्ये इतकं दुखू लागलं, जवळ कोणीच नाही, फक्त आपली आई म्हातारी आणि तिघच जण घरामध्ये. गावात कोणी डॉक्टर नाही, कोणी वैद्य नाही. पत्नीचं कसं होणार? पत्नीचा त्रास पाहून त्याला त्रास होऊ लागला. पत्नी जोरजोरात आवाज देऊ लागली. त्याच्याही म्हातारी जवळ जाऊन डोक्यावर हात फिरवते, पाय धरते. काय झालं सुनबाई? प्रत्येक गोष्ट विचारते. पण सुनबाईच्या तोंडातून आवाज फक्त रडण्याचा येतो, आरडण्याचा येतो. हे सर्व पाहून हा गुजराती ब्राह्मण घाबरून गेलेला होता. त्याला आता काय करावं सुचत नव्हतं. पत्नीची अशी अवस्था पाहून काय होणार? आणि जेव्हा माणूस संकटात असतो ना, त्याला प्रत्येक देवाची आठवण येत असते. तो संकटातच देवाजवळ जात असतो. जेव्हा आनंदाचे क्षण असतात तो कधीच देवाचं नाम स्मरण घेत नाही. जेव्हा त्याच्यावर असंख्य संकट येतात तेव्हा त्याला त्याला देवाचे चरण दिसत असतात. आनंदाच्या काळात तो फक्त आनंद भोगत असतो आणि दुःखाच्या काळात तो देवाचं दर्शन करत असतो. हा गुजराती ब्राह्मण आता संकटाच्या वेळी त्याला आठवलं की आपल्या घरी दुपारी एक ब्राह्मण आला होता, आपण विनाकारण स्वामींची निंदा केली, त्याचं तर फळ नाही. आता विनंती करू लागला. पत्नी जोर जोरात आरडतीये. म्हातारी म्हणते, अगे उभा काय, बाहेर जा, कोणी आहे का बघ. पण आजूबाजूला सर्वांशी वाईट झालेला ब्राह्मण कोणाला बोलवावं, त्याला काहीच कळत नव्हतं. त्याला प्रत्येक गोष्टीचा पस्तावा झालेला होता. पत्नी आरडतीये. अशा वेळी त्याला स्वामींची आठवण झाली. स्वामींना विनंती करू लागला, स्वामी महाराज मला क्षमा करा, मी चुकलो स्वामी, मी तुमची विनाकारण निंदा केली, स्वामी महाराज मला क्षमा करा स्वामी. आणि स्वामींची क्षमा मागू लागला.
स्वामींची क्षमा मागत होता, पण आपला ब्रह्मांड नाही. भक्ताचा आवाज ऐकला, भक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिल्या स्वामी महाराजांनी, तर त्या भक्तासाठी स्वामी महाराज लगेच धावून जातात. ते प्रत्येक भक्तासाठी उभे आणि त्या भक्तासाठी स्वामी महाराज तिथं बसलेले होते वटवृक्षाच्या छायेखाली. आणि स्वामी जोर जोरात हसू लागले, आली आमची आठवण, निंदा करतोस आमची, आता आमचं नाव घेतो. आणि स्वामी जोर जोरात हसू लागले. आता ज्या वेळेस स्वामी महाराज असायचे, हा ब्रह्मांड असते निर्माण व्हायचं, त्यावेळेस स्वामी भक्तांना स्वामींकडे बघावंसं वाटायचं, कारण की त्यावेळेस हजारो सूर्य एकत्र व्हावे असा तेजस्वी प्रकाश स्वामींचा होत असे त्या ठिकाणी. स्वामींचं रूप हे बघत असावं प्रत्येक भक्ताला वाटत असे आणि सर्व स्वामी भक्त स्वामींकडे बघत असे. असं सुंदर स्वामी असे ब्रह्मांड असते निर्माण करत असे. आणि ज्यावेळेस स्वामी महाराज ब्रह्मांड असते निर्माण करत असे तर आपली भूमी सुद्धा थोडी थोडी हलत असे. स्वामी महाराज असत होते. हा गुजराती ब्राह्मण स्वामींना विनंती करते आणि पत्नी जोर जोरात आरोळ्या देते. याला काय करावं सुचत नाही. रात्र गडद अंधार पडत होतो, काहीच कळत नव्हतं. मध्यरात्र झालं, तो पत्नीचा आवाज जोर जोरात चालू होता. हा पस्तावा करत करत ध्यानात निघून गेला. ध्यानात गेल्यावर त्याला सुस्ती लागली, थोड्या डोळा लागून गेला. आणि अशा वेळेस स्वामी महाराजांचा दृष्टांत झाला. एक कधी लक्षात ठेवा, जो भक्त मनापासून आवाज देतो स्वामी महाराज त्याच्यासाठी धावून येतात. आपल्या मठामध्ये आला, आपल्याला आला अनुभव. जंगम मावशी इथं आलेला आहे, दोन मिनिटं त्यांनी उभं राहायचंय. त्यांच्या बहिणीचा मुलगा आहे, तो कायम आजारी राहत असे. तो कायम आजारी असताना जंगम मावशींनी त्याच्या आईला त्याला सांगितलं, एक दिवस तू सुरगाण्यात येऊन जा, स्वामींना अडचणीचं नारळ ठेव, तुझ्या आजाराचं निदान सुरगाण्यामध्ये होईल, स्वामींना नारळ दिल्यावर नक्की होईल, एकदा तू नारळ वाह. पण तो काही सुरगाण्याला आला नाही, तर मावशींनी त्याच्यासाठी नारळ व्हायला आपल्या मठामध्ये सुरुवात केली. त्या दरवेळेस यायच्या असे त्यांनी तीन ते चार वेळेस स्वामींना नारळ अर्पण केला अडचणीचं. आणि एक दिवस त्या त्याच्या घरी गेल्या लोणीला आणि त्याला विनंती केली, बाबा तू स्वामींच्या दर्शनाला तरी चाल, याचं निदान होईल. आणि त्यांची परिस्थिती एवढी गरिबीची आहे, त्या एक वेळेचं जेवण त्यांना मुश्किल आहे, त्यांना सुरगाण्याला येणं मुश्किल आहे. मग त्यावेळेस मावशी त्यांना सुरगाण्यात घेऊन आल्या.
मावशींनी त्याचं नारळ वाहिलं आणि भगवंताची कृपा बघा, जेव्हा त्याने सुरगाण्यात पाय दिला त्यावेळेस त्याची तब्येत सर्वात जास्त झाली आणि त्यावेळेस त्याने आधी सर्व रिपोर्ट काढले, त्यावेळेस निदान कळत नव्हतं आणि सुरगाण्यात आल्यावर तब्येत जास्त झाली, त्याला ऍडमिट करण्यात आलं आणि त्यावेळेस निदान असं निघालं की ऐंशी टक्के ब्लॉकेज त्याच्या शरीरात झाले. त्याचं निदान झालं, ऑपरेशन झालं, आज तो सुखरूप आहे. तर त्याच्या नावाने मावशीने त्याच्यासाठी काय आणलेलं आहे? शिदा आणलेला आहे, आजच आणलेला आहे. ही स्वामींची कृपा आहे. तो ब्रह्मांड नायक आहे. त्याला जर तुम्ही मनापासून आवाज द्याल ना, तो आपल्यासाठी धावूनच येणार आहे. तसा तो मावशींसाठी धावून आला, त्याचं निदान कळालं, आज तो सुखरूप आहे. ही नारळावरची श्रद्धा आहे. आपण जे स्वामींना नारळ वाहतो त्या नारळावर अडचणी आपल्या सांगतो आणि स्वामींना त्याला स्वीकार करायला लावतो. त्या नारळावर सर्व अडचणी बांधताना तो दोरा आपण बांधतो, त्या अडचणी सर्व त्या नारळावर बांधल्या जातात आणि ते नारळ स्वामींना वाहिल्या जातात. आणि आपल्यामध्ये कुठलेही नारळ विकल्या जात नाही, ते नारळ परत यज्ञामध्ये आहुती दिल्या जाते, ते नारळ स्वामींपर्यंत पोहोचवल्या जातात. म्हणजे भक्ताची जी इच्छा आहे, जी अडचण आहे, ती स्वामींपर्यंत पोहोचवल्या जाते. असा तो सुखरूप झाला, आज आजारातून तो मुक्त झालेला आहे. तसे स्वामी महाराज या गुजराती ब्राह्मणाला दृष्टांत देत आहे. त्याला डोळा लागलेला आहे, समोर स्वामी समर्थ महाराज प्रगट झालेले, झोपेमध्ये रडतोय, दोन्ही हात जोडलेले, स्वामी महाराज उभे आणि स्वामींना विनंती करतोय, महाराज माझ्या पत्नीला वाचवा, मी चुकलो स्वामी. त्या स्वामी एकच म्हणतात, अरे माजलात का, आमची निंदा करतोस, आम्ही खोटे साधू, तू कोणता मोठा साधू आहे? आणि स्वामी जोर जोरात हसू लागले. तेव्हा तो स्वामींना बोलू लागला, स्वामी तुम्ही सांगाल ते करेल. तेव्हा स्वामी सांगतात, तुला मुलगा होईल, तुला मुलगा झाल्यावर तू अक्कलकोटला ये, अन्नदान कर आणि आमचा अभिषेक कर, तुझे सर्व संकट हे दूर होतील. हा स्वामीने आशीर्वाद दिला आणि तो डोळे उघडतोय, स्वामी महाराज तिथून गुप्त झाले. थोड्या वेळात पत्नी बाळंतीण झाली आणि सुंदर अशा मुलाला तिने जन्म दिला. घडलेला वृत्तांत ब्राह्मणाने आपल्या पत्नीला सांगितला. पत्नीला आनंद झाला की माझ्या पत्नीने आज कोणाचं तरी नामस्मरण चांगलं केलेलं आहे, स्वामींचं नाव घेतलेलं आहे, पण स्वामींना मी बघितलेलं नाही. तर मुलगा थोडा मोठा झाल्यावर आपण अक्कलकोटला जाऊया. त्याने बी होकार भारती मान हलवली. दिवसामागून दिवस चालले होते. मुलगा आता पाच ते सहा महिन्याचा झाला. गुजराती ब्राह्मण आपला केलेला नवस विसरून गेलेला होता. पत्नी जवळ गेली आणि आपल्या नवऱ्याला बोलू लागली, आता आपला मुलगा सहा महिन्याचा झालेला आहे, आपण आता स्वामींचा नवस फेडूया आणि अक्कलकोटला जाऊया.
जेव्हा नवस फेडूया अक्कलकोटला जाऊया हे ऐकल्यावर त्या ब्राह्मणाची चिडचिड होऊ लागली. हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतं की कोणाला कधी कधी चांगल्या गोष्टी आठवून दिल्या त्या करायच्या नसतात तर माणूस त्यावेळेस बिनकामी संताप करत असतो, कारण की त्या गोष्टी त्याला करायच्या नसतात, तो खर्च करायचा नसतो. तसं हा ब्राह्मण त्याला माहित होता आपण स्वामींना हजार ब्राह्मणांचा अन्नदान करायचं कबूल केलेलं आहे, महाराजांचा अभिषेक करायचं कबूल केलेलं आहे, आता पैसा खर्च होणार, तो बायकोला शिव्या देऊ लागला आणि जोर जोरात आरडाओरड करू लागला. पत्नीने आपल्या सासूबाईला सांगितलं, हे ऐकत नाही, हे आरडाओरड शिव्या देत आहे. दोघांनी पतीला धरलं आणि बांधून सुने अक्कलकोटला आणलं. अक्कलकोटला आले, महाराज बसलेले होते वटवृक्षाच्या छायेमध्ये. महाराजांसमोर पती पत्नी आणि आई उभे राहिले. हा ब्राह्मण घाबरलेला होता, स्वामींची निंदा आठवत होती, स्वामींना केलेला नवस आठवत होता. आता तो स्वामींसमोर घाबरत होता. तेव्हा स्वामी महाराज परत बोलताय, अरे माजलास का, आम्हाला हजार ब्राह्मणांचं अन्नदान कबूल करतो, आमचा अभिषेक करणार सांगतो, आणि आता नाकबूल झाला, प्रायश्चित्त भोगावे लागेल तुला. महाराज एवढंच बोलले आणि महाराज त्या जागेवरून उठून गेले. महाराज एक शब्द बोलले नाही. त्याची पत्नी रडू लागली, बाळाला घेऊन स्वामींजवळ गेले. स्वामी एक शब्द बोलले नाही, स्वामी तिथून निघून गेले. बाळप्पा महाराज सांगू लागले, माई प्रायश्चित्त भोगावं लागेल, काहीतरी संकट येणार, स्वामींनी दुखावलेलं आहे, तुम्हाला त्याचं प्रायश्चित्त केल्याशिवाय स्वामींचं दर्शन होऊ शकत नाही. ब्राह्मणाला पश्चाताप झाला, आपण महाराजांचा नवस फेडायला पाहिजे होतं, स्वामींनी आपल्याला सुंदर असा मुलगा दिला आणि आज आपण स्वामींसमोर असं वागतोय. काही दिवसात तो ब्राह्मण आजारी पडू लागला. अक्कलकोट त्याची तब्येत दिवसांदिवस खालावत चालली. त्याची पत्नी एक दिवस स्वामींसमोर आली, रडू लागली, महाराज माझ्या पतीला वाचवा, मी क्षमा मागते स्वामी, पण आमच्यापासून असं चेहरा उतरून राहू नका, आम्हाला दुरावू नका स्वामी महाराज. आज सव्वा महिन्यापासून आम्ही अक्कलकोटमध्ये राहत आहोत, आम्हाला क्षमा करा, माझ्या पतीकडून झालेली चूक मी क्षमा मागते स्वामी महाराज, पदरात घ्या. आज माझ्या पतीचे अशक्तपणा झाले, त्याला चालता सुद्धा येत नाही. पतीची सर्व परिस्थिती ती स्वामींना सांगत होती. स्वामी महाराज फक्त हसले आणि तिला कळून चुकलं. स्वामींनी आदेश दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराजांचं स्नान चाललेलं होतं आणि अशा वेळेस ती पतीला घेऊन आली. तिची आई, त्याची आई आणि पत्नी त्याला धरून सने स्वामी समोर आणलं. स्वामी समोर आणल्यावर स्वामी महाराजांनी दोघांकडे पाहिलं.
आणि जवळ बोलवलं. अरे गेला का राग आमच्यावरचा, करणार का अन्नदान? आणि स्वामी परत हसू लागले. ब्राह्मणाने थरथरल्या हातात करून स्वामींना नमस्कार करू लागला. स्वामी क्षमा करावं, बाळ चुकलं स्वामी तुमचं. अरे बाळ चुकलं, मग बाळाला शिक्षा केली पाहिजे का नाही? स्वामी परत हसू लागले आणि स्वामींनी त्याला जवळ घेतलं आणि सांगितलं, पहिले अन्नदान कर, आमचा अभिषेक कर, तेव्हा आम्ही तुझ्यावर प्रसन्न होऊ. ब्राह्मणाने तिथे अन्नदान केलं, स्वामींचा अभिषेक केला आणि त्याचा आजारपण हे दूर होऊ लागलं. तो तंदुरुस्त झाला आणि स्वामींची सेवा करू लागला. दोघांना स्वामींनी जवळ घेतलं, एकच आशीर्वाद दिला, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी. ही स्वामी सेवा.